नमस्कार, मी Dr Tara Patil, निसर्गोपचार चिकित्सा. मधाचा भेदानुसार घरगुती उपचार कसा करायचा तो मी तुम्हाला आज सांगणार आहे. शंभर रोगावर मधाचा उपयोग कसा करायचा ते मी तुम्हाला सांगत आहे. तरी पण तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला शेअर, लाईक और सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे, तरी तुम्ही बघायला विसरू नका.
स्टार्ट.
सुस्ती हा आज आपला घरगुती उपचार मधाचा कसा करायचा. सुस्ती म्हणजे आलस्य आणि त्याच्यावर घरगुती उपचार कसा करायचा मधाचा ते मी तुम्हाला आता सांगत आहे. एखादा माणूस मरगळल्यासारखा वाटतो, थकल्यासारखा वाटतो आणि कुठलंच काम करावं असं त्याला वाटत नाही, स्फूर्ती मिळत नाही. मध हा असा एक रस आहे की मधुर फुलांपासनं गोळा झालेला तो मध माणसाने खाल्ला तर त्या फुलाप्रमाणे टवटवीत आणि तेजस्वी बनतो. त्याच्यासाठी बारा वर्षावरील मुलं किंवा वयस्कर माणसं कोणीही त्यांना मधाचा वापर करू शकतो. भाकरी, चपाती किंवा ब्रेड एक चमचा मध लावून रोज असे नित्यनेमाने एक महिनाभर खाल्ल्यावर त्याच्या अंगात स्फूर्ती, ताकद येऊन आलस्य नाहीसं होईल.
स्टार्ट.
आता आपण दुसरा उष्माघात म्हणजे उन्हाळ्याचे दिवस चालू झालेत, त्याच्यामुळे ऊन वाढले. माणसांना उन्हात फिरणं, कधीतरी माणसांना उन्हात फिरणं हे होतेच. त्याच्यामुळे उन्हात गेल्यावर एखाद्याला सनस्ट्रोक होण्याची,
स्टार्ट.
सनस्ट्रोक म्हणजे उन्हाची तिरीप माणसाला लागण्याची शक्यता असते.
स्टार्ट.
त्याच्यामुळे एखाद्या माणसाला जर उन्हात सनस्ट्रोक झाला किंवा तिरीप लागली तर अर्धा ग्लास उसाचा
बोला.
अर्धा ग्लास उसाचा रस अर्धा ग्लास उसाचा रस, पाच चमचे मध आणि एक ग्लासभर पाणी. सनस्ट्रोक लागलेल्या माणसाला थोड्या थोड्या वेळाने प्यायला दिल्यावर माणसाच्या अंगातील उष्णता कमी व्हायला मदत होईल. तसेच पाण्याची सतत धार डोक्यावर टाकून अंग थंड पाण्याने पुसत पुसत राहावे. अंग थंड पाण्याने पुसत राहिल्याने आणि सतत डोक्यावर थंड पाण्याची धार दिल्याने माणूस बेशुद्ध जरी असला तरी शुद्धीवर येण्याचा शक्यता असते आणि होतोच बरा.
Three.
असे हे मधाचे रसायन स्ट्रोक आलेल्या माणसाला किंवा उष्माघात झालेल्या माणसाला घरगुती उपचारा पद्धतीने दिल्यास माणूस शुद्धीवर येण्यास आल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी माणसाने प्रयत्न केले पाहिजेत. पुढचा व्हिडिओ आपण कावीळ, जॉन्डिस ह्या आजारावर बघणार आहोत. मधाचा वापर कसा केला जातो ते आपण बघणार आहोत. त्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर.